अतिदुर्गम व मागास म्हटल्या जाणाऱ्या मेळघाटात शासन प्रशासन दरवर्षी भौतिक व मूलभूत सुविधा पुरवण्याच्या नावे कोट्यवधी रुपये खर्च करत असल्याचे निदर्शनास आले आहे. मात्र मेळघाटात पहिल्याच पावसाने संबंधित प्रशासनाची पोलखोल करत खर्च केला गेलेला शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी व्यर्थच गेल्याचे दिसून येत आहे. मेळघाटाची खरी ओळख ग्रामीण क्षेत्रातील जवळपास तीनशे गावांमध्ये पटते. या गावांना जोडणाऱ्या रस्त्यांवर सद्यस्थितीत डबक्याचे साम्राज्य पसरले असून चिखल झाल्यामुळे दररोज दुचाकीचे लहान मोठे अपघात घडून रहदारी करणे कठीण झाले आहे. संबंधित मुख्यमंत्री ग्राम सडक विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आपापल्या रस्त्यांची देखभाल दुरुस्ती न करता रस्त्यावर चिखल व साचलेले पाणी तसेच्या तसेच राहू देत असल्यामुळे ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दरवर्षी मेळघाटात केवळ कागदोपुरती खर्च दाखवून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी सुद्धा गडप केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. स्थानिक प्रशासनावर वरिष्ठ प्रशासनाचे कोणतेच नियंत्रण नसल्यामुळे मेळघाटात प्रत्येक क्षेत्रांमध्ये अनेक प्रकारे शासनाच्या निधीमध्ये अफरातफर केली जात आहे, जी एक अत्यंत गंभीर बाब आहे. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष वेधून कारवाई करण्याची गरज आहे, तरच मेळघाटातील जनजीवन सुरळीत सुरू राहणार. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.